बाळ्या माय बापू भलते टोंगडे दुखाले तर आणि पिंढऱ्याला भलते गोळ्या आलेत बघ आता.
अण्णा, पिंढऱ्याला गोळ्या यायल्यात म्हणले आपण काय मिठाईची दुकान खोलायची का?
अं, अरे मला इथं घोड्या लागायला तर तू हा काय कामेडी सुचाली आता हुडूळ गांडिया.
बरं बरं, डॉक्टरला बोलून आणतो.
हा चटकून आण जाय गावातल्या आण आपल्या त्या.
हो हो, त्या म्हशीवाल्याला.
अहो साहेब, इथं शेळी गेलती हो. ये बघ, ये बघ, इक- इकून आली. अरे थेर थेर का? अरे हे थे, थे, थे.
आता चला.
काय झालं बाळा?
डॉक्टर साहेब, आमच्या अण्णाचं डबल कॉल रेट.
हा हा, समजलं समजलं, चला चला. बाळा, मया एवढा हुशार आणि चपळ डॉक्टर ह्या तेहतीस खेड्यामध्ये नाही.
डॉक्टर साहेब, आज तर लई चांगलं बोलायले हो तुम्ही.
अर तुला लक्ष काढून दिलं. थांब, आता टाईट होतो. नाईन्टी, थांब एक मिनिट.
की बापा साहेब आले काय की बापा ऐ, काय हिंगा. ऐ, हिंगा. अरररररर, माई. साहेब का ए ए साहेब हिंगा. ह्यार दिसाले बापा डॉक्टर का कोण आहे बसा की तर मला आले का ऐ साहेब मला वाटलं तुम्ही काय मग आता मातीलाच येता काय किगड्या.
हा ना, तुमच्या जिल्ह्याला लय टॅलेंटेड रत्न डॉक्टर भेटलाय बघा. दोन्हीचा इलाज करतो मी.
बापा दोन्हीचा इलाज करतो म्हणजे?
ढोरा जनावरापासून तर बाई माणसापासून सगळा इलाज जमत आहे आपल्याला. काय फिकर नाही, काही फिकर नाही यांना.
अररररर. लई ठसठस करायला की.
हो.
काय झालं बाळ्या?
अण्णा, आहे ना म्हैस गाभण राहायचंच इंजेक्शन दिलं की.
नाही बापा नाही बापा, तू गेल चाली मला मसड गाबन राहतच इंजेक्शन दिलतस. हा मग ह्या काय घेईना इंजेक्शन आता.
अहो मालक, जरासा भरोसा ठेवा या डॉक्टरवर. काय काय करायचं आणि कसं कसं करायचं सगळं ज्ञान आहे मला.
अयो
बघू द्या हात, बघू द्या. नस फटफट करायली, फटफट करायली का?
सरक बापा. बाळ्या घे बरं ती पोळ्याला कलर दिलेली काठी, भलतच माजुऱ्यावानी बोलालय.
अहो अण्णा, नस म्हणालो मी, नस नस.
मग आधी नस शब्द लावा की, माणसाच्या डोसक्यात विचार येतात अलग अलग न्यारच.
अण्णाला राग आला काय की बाबा मा- बोलण्याचा.
हा, राग येणारच अन बोलताच तुम्ही तसं कुदंडीन.
अण्णा राग आला तरी बी मग काय वाकड करीत नाही तुम्ही.
अरे बा.
अण्णा लाकडं म्हणलं आकड्यावर मस्त तोडलेत.
हा, तेच म्हणलं, आगाव गप्पा जमत नाहीत मला, टंगडी मोडीत असतो मी.
बरं बस झाल्या ते आबाळ हेपली गप्पा. इंजेक्शन द्यावं लागते अण्णा, तो गोळी राहत असतो. चला बरं, चल झोप.
आ, डॉक्टर साहेब, इंजेक्शन देणंच लागन का?
द्यावंच लागते, त्याच्याशिवाय राहत नाही अण्णा. तुम्ही झोपा, काळजी करू नका.
अव ऐका ऐका, मागच्या साली तुम्ही इंजेक्शन दिलं, आठ रोज नुसतं हे होऊ लागलं न्यारच.
आ काय होत नाही अण्णा, तुम्ही झोपा, भरोसा आहे ना, रत्न आहे डॉक्टर आहे तुम्ही.
बर,
तुम्ही दिलं समजायले राव मला.
दमन द्या.
हो रमन देतो, चला चला चला.
अरे बापा,
हा, चला.
लय दुखायलंय की राहते का नाही आता तरी. डॉक्टर आहे का गेलं तिकडे गोंगाट? द्यालय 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 इंजेक्शन द्या की, चुटकून या दमन
अरे अरे डॉक्टर इथं इथं आहे हो.
इकडं.
झालं झालं अण्णा, जराशी कळ सोसा.
द्या द्या द्या. अरे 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 अरे,
अरे की बाबाची बाटल ठरवा.
दमन द्या. अरे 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 अरे, मायो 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 बाबा.
झाला झालं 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 झालं. आ.
अरे अरे अरे,
ओ बा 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 बा.
बापा, उजून काय झालं?
अण्णा, आहे ना तुम्हाला गेल्या बारीच म्हैस गाभण राहायचं इंजेक्शन दिलत.
हो बाळ्या, गेल सालाच आता काय आलं या?
अहो, हे ना तुम्हाला दिले या शेळीला कळ यायचं इंजेक्शन.
मायो, मग आता बाळ्या?
मग आता काय होते तुम्हाला आता चार पाच पिलेन.
मायो, मला तर कळ येणं सुरू झाली की.
अण्णा अण्णा, मग बिल झालंय सगळं पाच हजार चारशे सत्तावन्न रुपये.
हा हा.
बिल द्या, मोह रस्ता बघू द्या मला, मोकळं सोडा, चल.
अरे या मुखाची राख होऊ दे गाबरा, मह्या लावलास घोडा ना, आता तुला बिल द्यायचंय का? बरं बाळ्या, धर त्याला.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ.
अरे.